तर मित्रांनो, आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं आमच्या घरातील नागपंचमी आणि मी आता आलो आहे दादांच्या घरी, म्हणजे दिनेश राणे. हे बघा. तर नाना आला आहे. आज थोड्या वेळात सगळ्या
काका, हे कोणतं फळ आहे?
बायका महिला मंडळ जमा होईल.
काका, हे कोणतं फळ आहे?
मला पण आहे तिथे. तर विराज नको प्रश्न विचारतो अनेक.
चार फ्रूट आहे.
तर चला
दुसऱ्याला.
जाऊया लवकर. तर चला आता आतमध्ये जाऊया आणि सर्वात आधी नागोबाचं दर्शन घेऊया. हा बघा, थांब पाया पडूया.
काका, मी व्हिडिओ.
तांदूळ घाल.
काका.
विराज
जागे तू लाडके लेकी,
हे मार
जाया नाही, आई मला नेसाया नाही.
ते आपण निवडले मी कसं करतो बघ.
नेसगे वहिनीची साडी, नेसगे वहिनीची साडी. वहिनी बारा घाबरली, वहिनी बारा घाबरली. दादा बाडोळे मोडितो, दादा बाडोळे मोडितो.
आई मी पेडपूजू जाते, आई मी पेडपूजू जाते.
आई मी पेट पूजू जाते, आई मी पेट पूजू जाते.
जागे तू लाड केले की, जागे तू लाड केले की.
जागे तू लाड केले की, जागे तू लाड केले की.
आई मला घालाया नाही, आई मला घालाया नाही.
आई मला घालाया नाही, आई मला घालाया नाही.
घाल गे वहिनीचा हार, घाल गे वहिनीचा हार.
घाल गे वहिनीचा हार, घाल गे वहिनीचा हार.
वहिनी बारा घाबरली, वहिनी बारा घाबरली.
धन्यवाद.
वहिनी
घरी जा, घरी जा.
तू घरी जा. वहिनी
कशाला आलास मग? कशाला आलास?
दादा बांडोळे मोडितो.
दादा डोळे मोडितो, दादा डोळे मोडितो. पावसा घेवरे सुये माझ्या गोंगाडे खाली ग, सुये माझ्या गोंगाडे खाली ग. सुंदरी पावसा माझ्या गोंगाडे खाली ग, सुये माझ्या गोंगाडे खाली ग. मी नाही येत रे गोंगाडे खाली रे, मी नाही येत रे गोंगाडे खाली रे. मी नाही येत रे गोंगाडे खाली रे, मी नाही येत रे गोंगाडे खाली रे. माझ्या पायाला पाय लावशी रे, माझ्या पायाला पाय लावशी रे. माझ्या पायाला पाय लावशी रे, माझ्या पायाला पाय लावशी रे. माझ्या पायातली वेण मोडशी रे, माझ्या पायातली वेण मोडशी रे. माझ्या पायातली वेण मोडशी रे, माझ्या पायातली वेण मोडशी रे. मोडली तोडली तर त्याच्याशी भारी, येसू घडवीन मी त्याच्याशी भारी ग, येसू घडवीन मी त्याच्याशी भारी ग. मोडली तोडली ग त्याच्याशी भारी, येसू घडवीन मी त्याच्याशी भारी ग, येसू घडवीन मी त्याच्याशी भारी ग. येसूचा बाप मोठा सम्राट, त्याने घडविली रातो रात ग, त्याने रातोरात ग. येशूचा बाप मोठा सम्राट त्याने घडविली रातोरात ग, त्याने घडविली रातोरात ग. येसू सुंदरी पाऊस लागे वर येसू ये माझ्या घोंगडे खाली ग, येसू ये माझ्या घोंगडे खाली ग. येसू सुंदरी पाऊस लागे वर येसू ये माझ्या घोंगडे खाली ग, येसू ये माझ्या घोंगडे खाली ग. मी नाही येत रे घोंगडे खाली रे, मी नाही येत रे घोंगडे खाली रे, मी नाही येत रे घोंगडे खाली रे, मी नाही येत रे घोंगडे खाली रे. माझ्या हाताला हात लावशी रे, माझ्या हाताला हात लावशी रे, माझ्या हाताला हात लावशी रे, माझ्या हाताला हात लावशी रे.
आपण माईक आणू शकतो.
माझ्या हातातली अंगठी मोडशी रे, माझ्या हातातली अंगठी मोडशी रे, माझ्या हातातली अंगठी मोडशी रे, माझ्या हातातली अंगठी मोडशी रे. मोडली तोडली तर त्याच्याशी भारी येसू घडवीन मी त्याच्याशी भारी ग, येसू घडवीन मी त्याच्याशी भारी ग. मोडली तोडली तर त्याच्याशी भारी येसू घडवीन मी त्याच्याशी भारी ग, येसू घडवीन मी त्याच्याशी भारी ग. येसूचा बाप मोठा सम्राट त्याने घडविली रातोरात ग, त्याने घडविली रातोरात ग. येसूचा बाप मोठा सम्राट त्याने घडविली रातोरात ग, त्याने घडविली रातोरात ग. येसू सुंदरी पाऊस लागे वर येसू ये माझ्या घोंगडे खाली ग, येसू ये माझ्या घोंगडे खाली ग. येसू सुंदरी पाऊस लागे वर येसू ये माझ्या घोंगडे खाली ग, येसू ये माझ्या घोंगडे खाली ग.
मेरे मामाजी गोरे भांग मोत्याचा रे हरी भांग मोत्याचा. मेरे मामाजी गोरे भांग मोत्याचा रे भांग मोत्याचा. कपाटातील माझा ड्रायव्हरवाला उजड बत्तीचा, उजड बत्तीचा. कपाटातील माझा ड्रायव्हरवाला उजड बत्तीचा रे उजड बत्तीचा. राजने पाठीला जल्दी येण्याचा रे हरी जल्दी येण्याचा. थोडासा ग देवी झाली ना सरकारचा रे हरी ना सरकारचा.
अगरबत्तीचा पुडा ग जळतो पिंडीवरी ग नाग डोलते. अगरबत्तीचा पुडा ग जळतो पिंडीवरी ग नाग डोलते. नागोबा आमचे पिता ग बसले गादीवरी ग नाग डोलते. नागोबा आमचे पिता ग बसले गादीवरी ग नाग डोलते. अगरबत्तीचे पुडा ग जळतो पिंडीवरी ग नाग डोलते. अगरबत्तीचा पुडा ग जळतो पिंडीवरी ग नाग डोलते. आमची माता ग बसली गादीवरी ग नाग डोलते. देवी आमची माता ग बसली गादीवरी ग नाग डोलते. अगरबत्तीचा पुडा ग जळतो पिंडीवरी ग नाग डोलते. अगरबत्तीचा पुडा ग जळतो पिंडीवरी ग नाग डोलते. दुर्गेश्वर आमचे पिता ग बसले गादीवरी ग नाग डोलते. दुर्गेश्वर आमचे पिता ग बसले गादीवरी ग नाग डोलते. अगरबत्तीचा पुडा ग जळतो पिंडीवरी ग नाग डोलते. अगरबत्तीचा पुडा ग जळतो पिंडीवरी ग नाग डोलते. आंबे तुझो टाळ मोडून रथ सजविला. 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 कोण्या देवाचा रथ सजविला? कोण्या देवाचा रथ सजविला? कोण्या देवाचा रथ सजविला? कोण्या देवाचा रथ सजविला? नागोबा देवाचा रथ सजविला. नागोबा देवाचा रथ सजविला. नागोबा देवाचा रथ सजविला. नागोबा देवाचा रथ सजविला. नागोबा देवाला नागोबा देवाची झाली करुणा. नागोबा देवाला या शरणा. नागोबा देवाची झाली करुणा. नागोबा देवाला या शरणा. आंबे तुझो टाळ मोडून रथ सजविला. आंबे तुझो टाळ मोडून रथ सजविला. आंबे तुझो मोडून रथ सजविला. आंब्या तुझो टाळ मोडून रथ सजविला. कोण्या देवाचा रथ सजविला? कोण्या देवाचा रथ सजविला? कोण्या देवाचा रथ सजविला? कोण्या देवाचा रथ सजविला? लिंगेश्वर देवाचा रथ सजविला. लिंगेश्वर देवाचा रथ सजविला. लिंगेश्वर देवाचा रथ सजविला. लिंगेश्वर देवाचा रथ सजविला. लिंगेश्वर देवाची झाली करुणा, लिंगेश्वराला या शरणा. लिंगेश्वर देवाची झाली करुणा, लिंगेश्वर देवाला या शरणा. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला. आंब्या तुझो टाळ टाळ मोडून रथ सजविला.
टाळ्या वाजवा.
काचेची बाटली नदीवर फुटली.
काळे जाशी. हळू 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 हळू.
मोकळी सोनाराची साखळी, घडवघडव रे सोनारा, माणिक मोत्याच्या दिसला. वराला पिरक्या, आंब्या वेली लाडक्या, लाड सांगू बापाला, मोती माणिक कपाला, गौर रायाला, शंकर आले पायाला, शंकराचे मेणे, श्रीकृष्णाचे पाहुणे. अगो अशी एका बाजूला लावा आणि अशी अशी करा.
तर मित्रांनो, कशा वाटल्या तुम्हाला फुगड्या कमेंट करून नक्की कळवा. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग? हा विराज, <laughs> मस्त वाटला.
मस्त.
चला, विराजला मस्त वाटला आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे, घंटेचं बटन आहे, ते प्रेस करा, बरोबर ना? चला भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.